नमस्कार मित्रांनो, Tech Marathii या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षरमाला निरीक्षण अथवा स्थानावरून प्रश्न हा टॉपिक पाहिला. या व्हिडिओमध्ये आपण चुकीचे पद ओळखा हा टॉपिक पाहणार आहोत व त्यावर आधारित काही क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारे तुम्हाला अक्षर मांडणी करून घ्यायची आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले तशा प्रकारे 5च्या पट्टीत देखील तुम्ही akshyarmalika लिहायची आहे. अशा प्रकारे 1 ते 25 म्हणजे वायपर्यंत 5च्या गटांची akshyarmalika तुम्हाला लिहायची आहे, ज्यामुळे तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायला पण सोपं जाईल आणि पटपट क्वेश्चन सॉल्व्ह करून होतील. चुकीचे पद ओळखा यामध्ये अक्षरमालेतील 5चे गट उत्तर शोधण्यास मदतनीस ठरतात. यासाठी स्वर, व्यंजन, वर्ग, 5च्या पट्टीतील संख्या, समसंख्या व विषमसंख्या असे गट माहिती असणे आवश्यक आहे. हे सर्व गट आहेत जे तुम्ही लिहून घेऊ शकता. बघा इथे विषमसंख्या गट ज्यामध्ये A, C, E, G, I, K, M, O, Q, S, U, W, Y हे सगळे येतात. समसंख्या गट यामध्ये B, D, F, H, J, L, N, P, R, T, V, X, Z हे सर्व येतात. स्वर आपले A, E, I, O, U हे आपले 5 स्वर आहेत आणि व्यंजन B, C, D, F, G, H, J, K, L, M, N, P, Q, R, S, T, V, W, X, Y, Z हे 21 आपली व्यंजन आहेत. हे सर्व तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करताना उपयोगी ठरेल. चला तर आपण आता क्वेश्चन बघूया. खालील प्रत्येक प्रश्नात गटात न बसणारे विजोड पद ओळखा. Sat, mat, get, GET, BAT, bat. हे तुम्ही इथे बघू शकता AT, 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 फक्त इथे ET आहे, म्हणजे हे फाइंड आउट करताना खूप सिंपल आहे. इथे ऑप्शन 3 हे उत्तर येणार. हा एक वेगळा गट आहे कारण इथे बघा AT, AT, AT असं आहे, हा गट वेगळा येणार त्यामुळे.
कुठचे कुठचे क्वेश्चन अशा प्रकारे खूप सोपे सोपे असतात. त्यानंतर आता आपण बघू दुसरा क्वेश्चन. दुसऱ्या क्वेश्चनमध्ये FAT, RAT, EAT, CAT असे आहेत. म्हणजे यामध्ये बघा AT AT असं होतं, पण इथे सगळ्यांनाच आहे. मग आपण इथे आता पहिलं बघू RCE. यामध्ये तुम्ही बघू शकता E हा स्वर आहे आणि बाकी सगळे हे FRC हे आपले व्यंजन आहेत, त्याच्यामुळे EAT हा एक वेगळा येणार. इथे तुम्ही बघा यांचे आपल्याला अनुक्रमांक बघूया आपण लिहून. यूचा अनुक्रमांक 21, जीचा 7, त्याच्यानंतर एमचा 13, डीचा 4, आरचा 18, एफचा 6, त्यानंतर आयचा इथे 9 आणि इथे 3. यांचा आपण आता इथे भाग घालून बघू. याचं उत्तर येणार भाग गेल्यावर येणार 7 त्रिक 21. इथे बघा 6 1 6, 6 2 12, 7 त्रिक 18, नंतर इथे 3 त्रिक 9. इथे बघा इथे याला 3ने भाग जात नाही आहे, 4 त्रिक 12 आणि 1 उरतोय, त्याच्यामुळे याचं उत्तर पॉईंटमध्ये येणार, त्यामुळे हा यातील वेगळा आहे. बघा इथे सगळ्यांना 3ने भाग जातोय, पण याला 3ने भाग जात नाही आहे, त्याच्यामुळे उत्तर तुमचं 2 येणार. अशा प्रकारे तुम्हाला सगळे क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत. मी प्रॅक्टिससाठी तुम्हाला अजून क्वेश्चन देते. काही शंका असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि त्या क्वेश्चनमध्ये देखील तुम्हाला काही डाऊट असतील तर ते देखील कमेंट करा. अशा प्रकारे आपले पहिले प्रकरण शब्दसमूह व akshyarmalika हे संपलेले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण 2 लयबद्ध मांडणी हे पाहणार आहोत. Thanks for watching.